नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि तिक्षाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय अतिशय खुसखुशीत, खस्ता आणि खूप चविष्ट लागणारी करंजी. रेग्युलर करंजीपेक्षा थोडीशी वेगळ्या पद्धतीची बनवते. कशी बनवायची आहे चला पटकन आपण बघून घेऊया. सुरुवातीला मी इथे दोन वाटी बारीक किसलेलं खोबरं घेतलं आहे, एक वाटी रवा घेतला आहे, दीड वाटी साखर घेतली आहे, त्यामध्ये दोन चमचे वेलची पूड घेतली आहे आणि एक छोटी वाटी म्हणजे दोन चमचे खसखस घेतली. सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे. मंद गॅसवर पाच मिनिटांसाठी हलकासा लाल रंग येईपर्यंत रवा मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. रव्यानंतर असेच आपण बाकीचे सर्व जिन्नस मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. इथे मी दोन वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा मंद गॅसवर लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. सुकं खोबरं भाजल्यानंतर आपण टाकणार आहोत खसखस. खसखस अगदी एक ते दोन मिनिटांसाठीच भाजून घ्यायची, ती खूप लवकर लाल होते त्यामुळे लगेच काढून घ्यायची. आता मी इथे एक छोटी वाटी काजू आणि छोटी वाटी बदाम बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे. मंडळी, आपल्या रेग्युलर करंजीपेक्षा ही करंजी थोडीशी वेगळी आहे. यामध्ये भरलं जाणारं सारण हे थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण बनवतोय. रेग्युलर ज्या करंजीमध्ये सारण असतं ते तळल्यानंतर कडक होतं, करंजी आतून खुसखुशीत राहत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, एका छोट्या भांड्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप छोटी वाटी आहे, मी त्याने दीड वाटी पाणी म्हणजे नॉर्मल वाटीच्या पाव कप पाणी घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये मी ही दीड कप पिठी साखर टाकणार आहे. पाणी खूप कमी प्रमाणात घ्यायचं. पिठी साखरेला पाण्यात टाकल्यानंतर ती विरघळते आणि अजून पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण यासाठी खूप कमी लागतं. आता व्यवस्थित ती पिठी साखर पाण्यामध्ये छान अशी विरघळली की आपण ती एका रव्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपला भाजलेला रवा एका भांड्यामध्ये काढायचा आणि त्याच्यामध्ये ही केलेली साखरेचं पाणी पूर्णपणे टाकून द्यायचं. एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. नेहमी केलेल्या करंजीमध्ये असलेलं सारण हे थोडंसं कोरडं लागतं आणि बऱ्याचदा तळल्यानंतर ते कडक होतं. असं होऊ नये यासाठी काय करणार आहे आपण, रवा साखरेच्या पाकामध्ये भिजवून घेणार आहोत. तो भिजल्यामुळे तो फुलतो आणि नरम राहतो. आता हे भिजवलेलं तुम्ही जेवढं शक्य असेल तास दोन तास भिजवलं तरीही हरकत नाही. एवढा वेळ नसेल तर किमान वीस ते तीस मिनिटांसाठी तरी हा रवा छान असा पाकामध्ये भिजवून द्यायचा. त्यानंतर झाकण काढून तुम्ही बघू शकता हाताने त्याला व्यवस्थित असं मोकळं करून घ्यायचं. आता यामध्ये आपण भाजलेले सगळे पदार्थ टाकून घेणार आहोत. भाजलेलं सुकं खोबरं, त्यानंतर खसखस, ड्रायफ्रूट्स आणि दोन चमचे मी इथे इलायचीची पावडर, वेलची पूड टाकून घेतलेली. या सर्व गोष्टी एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या. रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता वरतून कुठलीही साखर वगैरे टाकायची काहीही गरज नाही. खूप सुंदर आणि गोड प्रमाणात गोड असा हे सारण तयार होतं. आपलं करंजीचं सारण तयार झालेलं आहे. याला झाकून ठेवून देऊ आणि आपण आता पीठ मळायला घेऊया.
आता मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये तुपाचं मोहन घालायचं आहे. अर्धा किलो मैद्याला मी इथे अर्धी वाटी तुपाचं मोहन घालते, म्हणजे साधारणतः पन्नास ग्रॅम तुपाचं मोहन घालते. मोहन घातल्यामुळे आपलं करंजीचं जे बाहेरचं आवरण आहे ते अतिशय खुसखुशीत होतं. पण समोसे, कचोरी याच्यामध्ये जसं खुसखुशीत आवरण असतं, सेम त्याच प्रकारे करंजीचं आवरण तयार होतं. त्यामुळे मोहन घालायचं आणि मी दाखवलेल्याप्रमाणे हाताने व्यवस्थित ते तूप सगळ्या पिठाला लावून घ्यायचं. आपण हात असा बांधला की त्याची मूठ पडली पाहिजे. आता थोडं थोडं पाणी घालून याचा आपण नरम असा एक कणकेचा गोळा म्हणून मळून घेणार आहोत. मंडळी, चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या रेसिपीज पहिल्यांदाच बघत असाल तर तिक्षाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी खूप नवनवीन आणि सुंदर पद्धतीच्या अशा रेसिपीज तुम्हा सर्वांसाठी घेऊन येते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला, बोलता बोलता आपलं इथं कणकेचा गोळा म्हणजे मैद्याचं पीठ असं मळून झालेलं आहे. बघा, एकदम नरम मळून घेतलं आहे मी. ह्यालासुद्धा आपण एक वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. कुठलंही पीठ ज्यावेळेस आपण झाकून ठेवतो, रेस्ट देतो, त्यावेळेस ते छान मुरतं आणि व्यवस्थित त्याला बाइंडिंग येतं. त्यामुळे थोडा वेळ तरी पीठ झाकण ठेवून रेस्ट होऊ द्यायचं आहे. आता आपण काय करणार आहोत, ह्याचे ना छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आपण रेग्युलर करंजीला जसं मैदा लाटतो आणि लगेच भरून आपण तळायला घेतो, त्यामुळे काय होतं ना, बाहेरचं आवरण खुसखुशीत नाही होत, ते कडक होतं किंवा खूप नरम होतं. त्यामुळे काय करायचं आहे, मी इथे जे बाजूला काढून ठेवलेलं अर्धी वाटी तूप होतं, वितळवलेलं तूप घ्यायचं आहे, त्यामध्ये मी इथे तांदळाचं पीठ टाकते. सुरुवातीला तीन चमचे मी इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता इथे बरेचसे लोकं ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकतात. कॉर्नफ्लॉवर नसेल किंवा कॉर्नफ्लॉवरपेक्षा जर तुम्ही चांगला पर्याय म्हणाल तर तांदळाच्या पिठाने सुद्धा करंजी खूप खुसखुशीत होते. इथं संपूर्ण मिळून मला पाच ते सहा चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. असं तुपामध्ये पीठ टाकून अशी प्ला पातळ अशी त्याची स्लरी बनवून घ्यायची. आता आपले कणकेचे आपण एकसारखे गोळे असे बनवून घेणार आहोत. साधारणतः मीडियम साईजचे आपण पोळीला घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा असे आपण कणकेचे गोळे बनवून घेणार आहोत. आता थोडंसं सुकं पीठ, सुका मैदा लावून आपण त्याला लाटून घ्यायचं आहे. मीडियम साईजच्या आकारामध्ये तुम्ही त्याला लाटून घ्यायचं आहे. फार पातळ लाटायचं नाही, थोडीशी चपातीच्या सारखी थिकनेस त्याची असली पाहिजे. बघा, मी लाटून घेते. असेच करून आपण एका वेळेस पाच पोळ्या, पाच चपात्या अशा लाटून घेणार आहोत. बघा, मी एक एक करून अशा पाच चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. आणि आता काय करायचं आहे, एक चपाती घ्यायची आणि त्यावर हा आपण बनवलेलं तुपाचा आणि तांदळाच्या पिठाचा जो साठा आहे, जी स्लरी आहे ती व्यवस्थित लावून घेणार आहोत. दीड दोन चमचे अशी भरपूर प्रमाणात लावून पसरवून घ्यायची. त्यावर आता बनवलेली दुसरी चपाती अशी लावून घेणार आहोत. असंच करत करत एकामागे एक आपल्याला पाच लेयर्स त्याचे बनवायचे आहेत.
आपल्या नेहमीच्या करंजीपेक्षा ही करंजी खूप छान लागते, अगदी खुसखुशीत लागते. आतमध्ये जे आपण सारण भरतोय ते नरम असतं, सॉफ्ट असतं, कडक होत नाही आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. म्हणजे बाहेरचं आवरण इतकं खुसखुशीत असतं की आपल्याला असं पीठ खाल्ल्यासारखं लागत नाही. त्यामुळे अशा पद्धतीची करंजी तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. आता मी काय केलं इथे तुम्ही बघू शकता, एकावर एक अशा चार चपात्यांना मी तुपाचं बनवलेला आपण जो साठा बनवला आहे तो लावून घेतला आहे आणि एक शेवटची मैद्याची चपाती वरतून टाकली आणि मी दाखवल्याप्रमाणे लाटण्याने थोडंसं त्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने दोन तीन वेळेस असं लाटून घ्यायचं आहे. प्रेस केल्याने काय होतं, त्यामध्ये जर एअर बबल्स असतील, हवा राहिली असेल तर ती बाहेर निघते आणि थोडंसं लाटून घेतल्याने त्या मैदाच्या ज्या चपात्या आहेत त्या एकमेकांना व्यवस्थित चिटकतात. आता काय करायचं, याला एकदम घट्ट रोल करून घ्यायचं, आतमध्ये अजिबात गॅप नाही राहिला पाहिजे. एकदम व्यवस्थित असं घट्ट मी दाखवल्याप्रमाणे त्याला रोल करून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये तुम्ही हाताने असं प्रेस करून घ्या, म्हणजे त्यात जर एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. थोडंसं पुन्हा एकदा हातावर त्याला मी वळून घेते आणि ज्या साईजची तुम्हाला आता करंजी बनवायची आहे, मी थोडासा मोठा गोळा घेतला आहे, तुम्ही यापेक्षाही लहान गोळा घेऊन असं करंजी बनवू शकता. त्यामुळे असं बारीक बारीक कट करून घ्यायचं, त्याचे गोळे बनवून घ्यायचे. बघा खूप छान लेयर्स पडतात ह्याला. आपण चिरोटे बनवतो ना, अगदी त्या पद्धतीने आपण ह्याला कट करून घेणार आहोत. बघा किती छान लेयर्स पडतात आणि ज्यावेळेस आपण ह्यामध्ये सारण भरतो आणि तेलामध्ये तळतो तेव्हा ते सगळे लेयर्स वेगवेगळे होतात, तेल आतपर्यंत जातं आणि एकदम खुसखुशीत करंजी होते. बघा मी व्यवस्थित सगळं कट करून घेते. तुम्हाला जर करंजीचा आकार थोडासा लहान बनवायचा असेल तर मी जेवढी थिकनेस या गोळ्यांची घेतलेली त्यापेक्षा तुम्ही कमी थिकनेसमध्ये कट करून घेऊ शकता. बघा किती सुंदर दिसतंय. आता आपण हे सगळे गोळे एका साईडला ठेवून देऊ आणि करंज्या बनवायला सुरुवात करूया. आता काय करायचंय, पोळपाटावर थोडासा सुका मैदा टाकून घ्यायचा आहे आणि आपण बनवलेल्या गोळ्यांपैकी एक गोळा घ्यायचा आहे आणि मी दाखवल्याप्रमाणे तो गोळा उभा ठेवायचा आहे आणि तळ हाताच्या मदतीने असं तिरपं त्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. खूप हलक्या हाताने दाबायचं आणि आपल्या पुरीच्या शेपमध्ये त्याला लाटून घ्यायचं. फार पातळ लाटायचं नाही, थोडीशी जाडच ठेवायची. आपण पुरी कशी लाटतो अगदी तसंच. फार पातळ लाटलं की करंजी बाहेरून कडक होते, खुसखुशीत होत नाही, त्यामुळे लाटी ही थोडीशी जाडच ठेवायची. बघा एक मी मीडियम साईजची लाटी लाटून घेतलेली आहे. आता आपल्या लाटीच्या अर्ध्या भागाला मी दूध लावून घेते. दुधाच्या ऐवजी तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता आणि दुधामुळे काय होतं, थोडंसं जास्त चिकटतं व्यवस्थित. आणि मी दाखवल्याप्रमाणे साईडने त्याला असं एक हळूच पिंच करून घ्यायचं आहे, चिमटा काढून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला सारण भरायला सोपं जाईल. बसेल इतकं सारण त्यामध्ये भरायचं. मला एका करंजीला दोन अडीच चमचे सारण त्यामध्ये बसलेलं आहे. आणि मी दाखवल्याप्रमाणे तीन बोटाच्या मदतीने व्यवस्थित ती करंजी दाबून बंद करून घ्यायची.
एकदम व्यवस्थित, इथे चुकायचं नाही, कारण करंजी तेलात फुटली की ती तेलकटही होते आणि संपूर्ण तेल खराब होतं, त्यामुळे व्यवस्थित पॅक करून घ्यायची. आणि आता मी इथे एक ट्रिक सांगते तुम्हाला की करंजी वळायची कशी. हे बघा, मी बोटांनी दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्या पद्धतीने वळून घ्यायचं आहे. हलक्या हाताने एक चिमटा काढायचा आणि पुन्हा प्रेस झालेलं मैद्याचं पीठ वळवून घ्यायचं आहे. म्हणजे pinch and fold, pinch and fold या पद्धतीने तुम्ही करंजीला हा शेप देऊ शकता. खूप सोप्या पद्धतीने बनतं, अगदी छान दिसतं आणि आपण जे मोल्डमध्ये साच्यामध्ये करंजी बनवतो त्याच्यापेक्षाही खूप सोपं आहे, खूप पटकन बनतं. काय होतं ना की आपण साच्यामध्ये जेव्हा करंजी बनवतो त्यावेळेस ती कट करतो आपण, त्याचं वरचं जे आवरण आहे ते उरतं आणि नंतर तो मैदा हळूहळू कडक होऊन जातो. यामध्ये तसं काहीही होत नाही. आणि हे जो बाहेरची जी आपण डिझाईन बनवली ती कुणाला वाटत असेल जाड आहे किंवा काय, तर अजिबात कच्चं लागत नाही, पीठ खाल्ल्यासारखं लागत नाही, एकदम खुसखुशीत होतं. बघा, मी अजून एक तुम्हाला बनवून दाखवते. बरोबर गोळा घ्यायचा, तो उभा ठेवायचा आणि हलक्या हाताने तिरप्या डिरेक्शनमध्ये त्याला प्रेस करून घ्यायचं. आणि पुरी लाटताना सुद्धा खूप हलक्या हाताने लाटायची, फार प्रेस करायचं नाही, कारण आपले जे लेयर्स आहेत आतमध्ये मग ते मैदा एकमेकांना चिटकून जातो आणि लेयर्स येत नाही, त्यामुळे हलक्या हाताने पुरीसुद्धा लाटून घ्यायची. अजून एक करंजी मी तुम्हाला इथे बनवून दाखवणार आहे. आता ह्याला आपण दूध लावून घेतोय, व्यवस्थित दूध लावून घेऊया. ती पुरी हातावर ठेवायची आणि दोन्ही साईडने पिंच करून घ्यायचं. बघा मी दाखवते, तीन बोटांनी हे काम खूप पद्धतशीर होतं. आता यामध्ये आपण सारण भरून घेतोय. वा, मस्त. आणि पुन्हा एकदा बघून घ्या की मी करंजीचं तोंड कसं बंद करते. अशा पद्धतीने करंजी व्यवस्थित दाबून बंद करून घ्यायची. काय होतं, आपण खूप पातळ पुरी लाटली, खूप पातळ लाटी लाटली ना की आपण जी वरतून जी डिझाईन देतोय ना ती प व्यवस्थित होत नाही. तर पातळ लाटी असेल तर मैदा खूप लवकर स्प्रेड होतो, तो बोटांमध्ये बसतही नाही आणि खूप चिकटही होतो, त्याची अशी डिझाईन व्यवस्थित बनत नाही. त्यामुळे थोडीशी पुरी आपण जी लाटतो ती जाडच ठेवायची. बघा मी परत एकदा दाखवतेय की ही डिझाईन कशी करून घ्यायची. अशी करंजी ना दिसायलाच खूप सुंदर दिसते, ती बघितल्या बघितल्या खायची इच्छा होते. नेहमीच्या करंजीपेक्षा काहीतरी वेगळं करून बघा, खूप छान बनतात ह्या करंजी. आणि पंधरा वीस दिवस कसलाही तेलकट वास येत नाही, नरम होत नाही, तशाच्या तशा खुश खुसखुशीत राहतात. एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं. आता मी तेल गरम करून घेतलंय. तेल फार कडक गरम केलेलं नाहीये, आपण जसं समोसे वगैरे तळण्यासाठी तेल मीडियम हॉट ठेवतो अगदी तसंच तेल गरम करून घेतलंय. आणि भरपूर प्रमाणात तुम्ही करंज्या बनवून ठेवून एकदम तळायला घेतल्या तरीही चालतं.
एक एक करून आपण करंजी सोडून घेणार आहोत. आता या करंज्या एकदम मीडियम टू लो फ्लेमवर तळायच्या, तळायची घाई करायची नाही, मोठ्या गॅसवर तळायच्या नाहीत. जितकं आपण त्यांना जास्त वेळ तेलामध्ये तळू देऊ, हळूवारपणे तळून घेऊ, तितक्या त्या छान अशा खुसखुशीत होतील. बघा, एकदा पलटी करून घेतलेलं आहे. या करंजीला ना आपल्या जशा नेहमीच्या करंजीला बऱ्याचदा काय होतं, आपण तेलामध्ये सोडतो आणि त्याला एक फुगा आल्यासारखा येतो आणि एकाच बाजूने करंजी तरंगत राहते. ती कितीही वेळेस पलटी केली तर ती तशी दुसऱ्या बाजूने तळल्या जात नाही. बऱ्याचदा असं होतं की करंज्यांना फुगा येतो, म्हणजे मैदा आतून एक गोल असा फुलतो. या करंजीला तसं अजिबात होत नाही, कारण यामध्ये लेयर्स असल्यामुळे फुगायला चान्सच नाही आहे. त्यामुळे करंजी एकदम व्यवस्थित सर्व बाजूने सारखी तळल्या जाते. बघा किती सुंदर सोनेरी रंग आलेला आहे. लेयर्स पण दिसत आहेत करंजीचे. ज्यावेळेस ही पूर्णपणे थंड होईल त्यावेळेस ती एकदम खुसखुशीत होते. बघा, मी असंच करून सर्व करंजी तळून घेणार आहे. छान असा गोल्डन रंग आलेला आहे. एक अर्धा मिनिटासाठी आपण अजून तळून घेणार आहोत, कारण मला थोडासा लालसर रंग आवडतो करंजींना. बघा किती सुंदर दिसत आहेत. काढून घेऊया. असेच करून सर्व करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता त्यावर छान असे लेयर्स दिसत आहेत. केलेली आपण जी डिझाईन केली आहे करंजी जी वळून घेतली ती पण खूप सुंदर दिसतीये. एकदा ह्या पद्धतीने करंजी तुम्ही सगळे नक्की करून बघा आणि कशी होते हे मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आता राहिलेले करंजी मी अशाच करून तळून घेणार आहे. बघा, पुन्हा एकदा तुम्ही बघू शकता किती सुंदर सोनेरी असा रंग आलेला आहे. छान आपण लेयर्स दिसत आहेत, चिरोट्यांना जसे लेयर्स असतात तसे दिसत आहेत तुम्हाला करंजीवर. खूप छान करंजी होते. तुम्ही बघू शकता किती सुंदर लेयर्स आलेत. खूप खस्ता आणि खुसखुशीत बनते. चवीलाही तितकीच छान लागते जितकी दिसायला सुंदर दिसते. आतलं सारण अजिबात कडक होत नाही, खूप नरम राहतं. बघू शकता किती छान रंग आलेला आहे करंज्यांना. या करंज्यांना जर तुम्ही पाकामध्ये भिजवून ठेवलं अर्ध्या तासासाठी साखरेच्या पाकामध्ये, जशी आपण बालुशाही भिजवतो ते सुद्धा करंजी खूप छान लागते. तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही करंजी बनवू शकता. बाहेरून जितकी सुंदर आणि क्रिस्पी खुसखुशीत असते तेवढीच आतून सॉफ्ट असते. ती लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात, अजिबात कडक वगैरे होत नाही. बघा, तुम्हाला इथे एक करंजी तोडून दाखवते. बघू शकता किती क्रिस्पी आहे ती आणि आतून एकदम सॉफ्ट आहे. एकदा नक्की बनवून बघा कशी होती हे मला कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर तिक्षाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.